संत नामदेव महाराजांचा पालखी सोहळा पुणे जिल्ह्यात दाखल. नीराकाठावर पार पडला पादुकांचा स्नान सोहळा. पंढरपूरहून आळंदीला कार्तिक सोहळ्यासाठी म्हणजेच संजीवन समाधी सोहळ्यासाठी निघालेल्या संत नामदेव महाराजांच्या पालखी सोहळ्यातील नीरास्नान मोठ्या उत्साहात पार पडले. आज रविवारी सकाळी 11 वाजल्याच्या दरम्यान संत नामदेव महाराजांच्या पालखी सोहळ्याचे नीरा नदीच्या काठावर असलेल्या दत्तघाटावर आगमन झालं आणि यानंतर नामदेवांच्या पादुकांना नीरा नदीत स्नान घालण्यात आले.
पुढे या, पुढे या, पोरं आपली पुढे या. पुढे या, पुढे या.
हळूहळू पडचाल घसरून.
ए, सगळे इकडे बघा एक मिनिट. ए, इकडे बघा,
पादुका, पादुका, पादुका दाखवा. चला या पुढे.